Konkan Property Expo YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Properties चे अपडेट मिळवा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या देवरुखजवळ Meghi गाव आहे, या Meghi गावामध्ये माझ्याकडे 4.5 एकरचा प्लॉट आहे. या 4.5 एकरच्या प्लॉट संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. हा प्लॉट देवरुखपासून साधारण 9-9.5 किलोमीटर अंतरावरती आहे. मेन देवळे रोड आहे, देवरुख देवळे रोड जो गावातला रोड आहे, मेन रोड, त्या मेन रोडला टच असलेला प्लॉट आहे. चांगला रोड आहे, मेन एंट्रीला रोड आहे. असा टोटल 4.5 एकरचा प्लॉट आहे. वरतून असं खालती स्लाईड स्लाईड खालती उतरतो, बऱ्यापैकी टेबलमध्ये मध्ये लेयर्स आहेत आणि ह्यांना असं खालती उतरणारा प्लॉट आहे. थोडासा मेन रोडपासून खालती उतरतो प्लॉट. हा प्लॉट, या प्लॉटमध्ये साधारण 365 काजूची झाडं जी मोठी 5 वर्षाची झाडं आहेत आणि 80 एक नवीन रिसेंटली एक वर्षभरात 1.5 वर्षात लावलेली 80 झाडं आहेत. असं टोटल 365 आणि 80 काजूची झाडं आहेत. भरपूर आता काजू म्हणजे 365 जे काजूची झाडं आहेत त्या काजूच्या झाडांना काजू चांगले लागायला सुरुवात झाली आहे. हा प्लॉट टोटल 4.5 एकरचा आहे. देवरुख फक्त इथनं 9.9 किलोमीटर अंतरावरती आहे. इथनं साधारण एक बाव नदी छोटा स्टॉप लागतो, म्हणजे मोगरवण्यामधली एक नदी आहे. ती नदी आपल्याला साधारण इथनं 1 किलोमीटरच्या अंतरावरती फक्त नदी आहे. खूप भरपूर पाणी असतं असं लोकेशनला असलेली नदी आहे. आणि इथनं साखरपा कोल्हापूर जो हायवे आहे तो साधारण एक 6.5-7 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर खूप सुंदर लोकेशन आहे. या लोकेशनला नक्की एकदा व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या.
हा तो देवरुखवरून येणारा रोड आहे. देवरुख इथनं साधारण 9-9.5 किलोमीटर अंतरावरती आहे. ही खालती आपली काजूची बाग आहे. चांगली लेवल असलेली, स्लाइटली स्लोप खालती होतं, एकदम स्लाइट स्लोप आहे खालती उतरतो. आणि हा साखरप्यात जाणारा रोड आहे, म्हणजे साखरपा कोल्हापूर हायवे जो आहे त्या रोडला जाणारा रोड आहे. चांगली अशी 5 वर्षाची मोठी काजूची झाडं आहेत आणि ही लेफ्ट साईडला जी दिसतात आहेत ती साधारण 80 एक छोटी काजूची झाडं आहेत. हा वरती रोड आहे आपला आणि मोठी मोठी 5 वर्षाची काजूची झाडं आता इथे आहेत. चांगले लागायला लागलेत काजू आता भरपूर. या संपूर्ण काजूच्या झाडाची आणि या संपूर्ण 4.5 एकर Land ची किंमत आम्ही 30 लाख रुपये सांगतोय. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या.
हा प्लॉट तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्हाला या प्लॉटला व्हिजिट करा. या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही मला कॉल करा. माझं नाव आहे Ganesh Khamkar. माझा नंबर आहे 8806668899. पुन्हा माझा नंबर सांगतो, माझा नंबर आहे 8806668899. व माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझा Konkan Property Expo YouTube channel खालती सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Property चे अपडेट्स मिळवा. व हा व्हिडिओ लाईक व तुमच्या मित्रपरिवारामध्ये भरपूर नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही शेअर करून, तुम्ही लाईक करून माझा उत्साह वाढतो आणि तुम्हाला चांगले चांगले Property दाखवण्याची अजून एनर्जी निर्माण होते. तर नक्की लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.